900 सबस्क्रायबर पूर्ण.
ही कशी झोपली ती बघा. अजून कॉलेज सुटायला 10 मिनिटं आहे ते, त्याच्या आधीच कशी झोपली ती बघा दोघं जण. तर दोस्तांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले त्या सकाळच्या 5:30. तर आज विषय कसा आहे, आज टेस्ट आहे. मग काल रात्री तर तिकडं हॉटेलच वेळ गेला, त्यामुळं अभ्यास काय झालेला नाही. मग आता अभ्यास करत बसणार, 6:30 वाजता जिमला जाणार आहे. तर अभ्यास आता झाला थोडाफार, आता जाऊ जिमला. आणि जिम पण महत्त्वाचीच आहे, टेस्ट बरोबर पण. टेस्ट काय ऑलरेडी क्वेश्चन दिलेत आम्हाला, त्यातलं पण थोडं थोडं येते. तर कॉलेजमध्ये जाऊन एकदा वाचायचं तर आहेच. मग आता स्वयंचा फोन आलता चल म्हणून, मग आता जाऊया चला.
आज गर्दी लय असणार म्हणलं, 1 तारीख आहे आणि 1 तारखेला गर्दी असते, लय जण येते 1 तारखेला. मी बी 1 तारखेला लावलेली, मागच्या महिना झाला.
मी जसं प्रेडिक्ट केलं तर गर्दी बघा नुसती, गाड्या बाहेर रोडपर्यंत लावले त्या, कारण आज 1 तारीख आहे हो. 1 तारीख म्हटल्यावर सगळ्या जिमला गर्दी असते. गर्दी बघा फक्त. आम्हाला तर वर्कआउटला मशीन मिळते का नाही ते सुद्धा माहित नाही. बघू आता कळलंच बाहेर गेल्यावर ना. गर्दी आज अफाट असल्यामुळं जास्त काय व्हिडिओ नाही शूट केला. बायसेप ट्रायसेप तेवढा लय घाण ट्रेन केला, त्याचा काही विषय नाही. लय घाण म्हणजे फुल एक्झॉस्टेड झालोय. आता बायसेप झाल्यावर लगेच ट्रायसेपचं व्हेरिएशन घेत होतो, त्यामुळं पाक वाट लागत होती. नेमकं झालं उशीर, तर मनाला पण सोडायला जायचं आहे. बघू कसं होतंय. त्याचा तर काय फोन आलेला नाही अजून आवरले म्हणून. आता लगेच पटकन जायचं आहे. मन्या काय आज आपल्यासाठी थांबला नाही. सो आज नुसता पप्पांचा डबा द्यायला चालतो शाळेवरती. त्यानं आधीच गेला सायकलवरती. आज थोडं लवकर आवरून चालू आहे, पण कॉलेजमध्ये जाऊन जरा टेस्टचा अभ्यास करत बसतो. झाला आहे बऱ्यापैकी, पण तरीसुद्धा जाऊन करू. कारण <clears throat> टेस्टला चांगले मार्क पडले नाही तर घरला फोन करते ती, मग घरची मारते ती, मग त्याचा इम्पॅक्ट आपल्या व्हिडिओवरती होतो. डेली व्हिडिओ नाही टाकू शकत, असा विषय होते. क्लासमध्ये तर अजून कोण आलेलं नाही. मी जर म्हणलं आता वाचत बसावं, आणि महत्त्वाची टेस्ट आहे, नाही तर माहितीच आहे तुम्हाला मग काय करते ते. आता नुकतंच पावसाला सुरुवात झाली आहे आणि वर्ग पण भरलाय. आता आम्हाला कसं जाऊ हे प्रश्न पडलाय. यश तिकडं बिल द्यायला गेलाय. काय हे कसे झोपले ते बघा, अजून कॉलेज सुटायला 10 मिनिटं आहे ते, त्याच्या आधीच कसे झोपले ते बघा दोघं जण. भावानो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त इकडे डीजे वगैरे लावलं, तिथं कॉम्पिटिशन आहे चालू आहे बघायला. पप्पूभाई भेटला आपला नवीन इन्फ्लुएन्सर युट्यूबचा.
इन्फ्लुएन्सर नाही, आपण नवीन अकाउंट चालू केले, जरा शिकणार आहे.
मग नवीन इन्फ्लुएन्सरच म्हणतात की त्याला.
हा, मी आता तुझ्याकडनं शिकणार आहे कसं एडिट बिडिट करायचं ते येत नाही.
होय भाऊ, 100% शिकवणार. हे बेकार वाजवले तर अक्षरशः आता काय ऐकू येईना झाले, पाक म्हणजे पाक अशा कंटाळ्या बसलेल्या.
कानाच्या मागचं दुखायला लागलंय अक्षरशः.
तुला काय म्हणाल पप्पा याच्यावर?
आमच्या घरापर्यंत आवाज येत होता
घर तुमचं कुठं आहे?
मार्केट समोर. माय काय ए मुदाळ करते मुदाळ भाय, चाबरावर आहे, चाबरावर आहे.
हा मग सॉरी सॉरी, मार्केट यार्ड समोर आहे. नाही नाही, पण AK plus लय टॉप साऊंड आहे बरं का, म्हणजे टॉप म्हणजे पण मुंग्या आणल्या त्यानं.
कोण कुठलं कुठलं होतं, कुठलं कुठलं?
भावानो, जस्टच आपलं आता 900 सबस्क्रायबर पूर्ण झालेला आहे इथं. तर धन्यवाद भावानो. हे आता एक हे लाव रे.
ए एक शॉट लाव, शॉर्ट काढ एक, चल शॉर्ट काढ रे. 900 subscriber, congratulation bro.
धन्यवाद, thank you thank you thank you.
ए आणि लवकर
मला नुसता शब्द टाकला भावानं आपल्या, मस्त पैकी शॉट आणलाय, लावायला आहे.
ए तिकडं
ए ए तू लाव फक्त, ए फक्त खाली खाली तेवढं सोड नो बरं का, आणि
बाई फक्त वर चढ, वर धर
गाड्या आतमध्ये
असं अंगापासून थोडं लांब धर, जरी बॅक फायर मारला तरी तुला काय होऊ नये.
जोरात धर.
तुझं सगळीकडेच कसा प्रॉब्लेम आहे रे पेटवायचा.
त्या दिवशी.
<laughs> बरं जाऊ दे जाऊ दे, चल हे लाव पहिला. काय लागा तू लागा आंबवायला आला बरं का आम्हाला.
सायला नीट येतोय ना? व्हायब्रेट व्हायचं रे.
ए यार हातात उडवायचं.
आता थोडं बाकीचं काय नाही त्याचं.
900 सबस्क्रायबर पूर्ण, फक्त आता 100 आहे आपलं.
100 होय.
तर ते स्वरझंकार ती माझा आवडता बँजो आहे आणि त्यांच्यातलं ती खुदा गवा गाणं तर टॉपच असतं, तुम्ही बघितलंच असेल. त्यांना वाजवायला सांगितलं आणि त्यांनी लगेच वाजवलं. तर आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि आता 900 सबस्क्रायबर झाले तर अजून 100 राहिले तर 1000ला. लवकरात लवकर भावना सबस्क्राईब करा. आणि रोज 8 वाजता व्हिडिओ येतो आपला, रोज नक्की बघत जावा. Tata, bye bye Pappu.
Bye bye.